महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चिवड्याचे गाव म्हणून रिटकवली या गावाची ओळख निर्माण झाली असून आता या रिटकवली गावामध्ये रिटकवली शुभलक्ष्मी फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या नूतन वास्तूत उभारण्यात आलेल्या कारखान्याचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे. नामदार महेशदादा शिंदे, उपाध्यक्ष महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ व आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभ हस्ते हा समारंभ होणार असल्याची माहिती संतोष शेठ मर्डेकर यांनी दिली. रिटकवली शुभलक्ष्मी फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याचा शुभलक्ष्मी चिवडा आणि पापडी अतिशय रुचकर अशी असून ग्राहकांच्या पसंतीस देखील उतरलेली आहे. कैलासवासी विष्णुशेठ सावळा मर्डेकर यांनी 1974 रोजी शुभलक्ष्मीची स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत त्यांच्या आशीर्वादातून आणि मातोश्री श्रीमती हौसाबाई विष्णू मर्ढेकर यांच्या आशीर्वादातून संतोष शेठ मर्डेकर व सोमनाथ शेठ मर्ढेकर या बंधूंनी शुभलक्ष्मी या उद्योगाची यशस्वी वाटचाल सुरू ठेवलेली आहे. या शुभलक्ष्मी फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याची नूतन वास्तू सातारा, मेढा, महाबळेश्वर या राज्यमार्गावर उभारणी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चिवड्याचे गाव म्हणून रिटकवली या गावाची ओळख निर्माण झाली असून आता या रिटकवली गावामध्ये रिटकवली शुभलक्ष्मी फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या नूतन वास्तूत उभारण्यात आलेल्या कारखान्याचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे. नामदार महेशदादा शिंदे, उपाध्यक्ष महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ व आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभ हस्ते हा समारंभ होणार असल्याची माहिती संतोष शेठ मर्डेकर यांनी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तासगावकर, तहसीलदार हणमंत कोळेकर, प्रतापगड कारखाना उपाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव मर्ढेकर, शिवसेना सहसंपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, विश्वनाथ धनावडे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष साधू चिकणे, शांताराम कदम, कांतीभाई देशमुख, पांडुरंग बापू जवळ, प्रवीण महाराज शेलार, उद्योजक बालाजी मोबाईलचे संतोष शेडगे, जलसागर हॉटेलचे मालक अरुण कापसे, विजयजी सावले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमास तालुक्यातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन संतोष शेठ मर्ढेकर यांनी केले आहे.